चला आता इकडे लक्ष द्या सर्वांचं. मिशन नवोदय अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील विचारलेले भाषा या विषयातील उतारे आपण पाहत आहोत. चला तर मग आपण त्यांचा दिसतो. हा परीक्षेला आलेला उतारा आहे. चला, कोण याचं वाचन करेल? एक विद्यार्थी. चला हात वर करा. चला चला स्वराली वाचन करायचं, माईक चालू करा तो.
स्वामी दयानंद हे एक महान साधू होते.
एक मिनिट. हा स्वराली वाच.
स्वामी दयानंद हे एक महान साधू होते. एके दिवशी गंगेमध्ये स्नान करून शुचीभूत होऊन ते घाटाच्या पायऱ्या चढत होते. एक माणूस विरुद्ध दिशेने आला. त्याला स्वामीजींच्या महानतेची जाणीव नव्हती.
हम्म.
तो स्वामीजींना शिव्या देऊ लागला. स्वामीजींनी त्याच्या शिवाशापांकडे दुर्लक्ष केले. दरम्यान एक अपरिचित माणूस तेथे आला. तो स्वामीजींना म्हणाला, हा माणूस बराच वेळ तुम्हाला शिव्या देत आहे. तुम्ही एवढे बलवान आहात तर हे का सहन करता? त्याला एक थोबाडीत द्या. स्वामीजी स्मितपूर्वक म्हणाले, प्रिय तर तो शब्द दिसत
मित्रा मित्रा
प्रिय मित्रा, जेव्हा कुणीतरी तुला काही काहीतरी देऊ करते आणि तू ते स्वीकारत नाही नाहीस तेव्हा काय होते? ती गोष्ट देणाऱ्याकडेच राहील. त्याने उत्तर दिले. स्वामीजी म्हणाले, बरोबर आहे. मी त्याच्या शिव्यांचा स्वीकार करण्याचे नाकारतो. मग त्या त्याच्या मग त्या त्याच्याकडे राहतील. हे ऐकून स्वामीजींना शिव्या देणाऱ्या माणसाने त्यांची क्षमा मागितली.
ठीक आहे, खूप छान.
हा सार्थक, उतारा वाच.
Yes sir.
हा वाच.
स्वामी दयानंद हे एक महान साधू होते. एके दिवशी गंगेमध्ये स्नान करून शुचीभूत होऊन ते घाटाच्या पायऱ्या चढत होते. एक माणूस विरुद्ध दिशेने आला. त्याला स्वामीजींच्या महानतेची जाणीव नव्हती. तो स्वामीजींना शिव्या देऊ लागला. स्वामीजींनी त्याच्या शिव्या शिवाशापाकडे दुर्लक्ष केले. दरम्यान एक अपरिचित माणूस तेथे आला. तो स्वामीजींना म्हणाला, हा माणूस बराच वेळ तुम्हाला शिव्या देत आहे. तुम्ही एवढे बल बलवान आहात तर हे का सहन करता? त्याला एक थोबाडीत द्या. स्वामीजी स्मितपूर्वक म्हणाले, प्रिय मित्रा, जेव्हा कुणीतरी तुला तुला काही तरी देऊ करते आणि तू ते स्वीकारत नाहीस तेव्हा काय होते? ती गोष्ट देणाऱ्याकडेच राहील, त्याने उत्तर दिले. स्वामीजी म्हणाले, बरोबर आहे. मी त्याच्या शिवां शिवी शिव्यांचा स्वीकार करण्याचे नाकारतो. मग त्या त्याच्याकडेच राहतील. हे ऐकून स्वामीजींना शिव्या देणाऱ्या माणसाने त्यांची क्षमा मागितली.
ठीक आहे, चला, खूप छान. आपल्या दोन विद्यार्थ्यांनी याचं चला आपण पाहूया उतारा नेमका काय आहे. पहा, दयानंद महान मध्ये स्नान करून शुचिर्भूत होऊन, आता हे शुचिर्भूत या शब्दाचा अर्थ असा आहे की धर्मशास्त्रानुसार हा शब्द वापरला जातो शुचिर्भूत. शुचिर्भूत होणे म्हणजेच काय की शुद्ध होणे, म्हणजे शरीर नाही तर मनानंही शुद्ध होणे. शुचिर्भूत स्नान म्हणजेच काय की मन आणि शरीर हे दोन्ही गोष्टी शुद्ध होऊन ते घाटाच्या पायऱ्या चढत होते. म्हणजे गंगेमध्ये गेले की म्हणतात ना की पापाचं क्षालन होतं, है की नाही? तिथं गेल्यानंतर मन शुद्ध होतं, तन शुद्ध होतं, अशी गोष्ट हो ते घाटाच्या पायऱ्या चढत होते. म्हणजे मन आणि शरीराच्या घाटाच्या पायऱ्या चढत. एक माणूस म्हणजे स्वामी दयानंद स्नान पायऱ्या चढत होते आणि तो पुढील व्यक्ती तो त्याने स्वामीजी महान त्याला त्या महानतेची जाणीव स्वामी दयानंद काय आहे त्याबद्दल नव्हती. तो स्वामींना म्हणजे स्वामी दयानंद त्यांना देऊ लागला.
त्यांच्या त्या शिव्या शापाकडे दुर्लक्ष केलं. त्यांना शिव्या देत होता, परंतु त्यांनी काय केलं, त्याच्याकडे लक्ष. दरम्यान एक अपरिचित, अपरिचित या शब्दाचा अर्थ होतो अनोळखी. अपरिचित या शब्दाचा अर्थ काय होतो? अनोळखी. अपरिचित स्वामीजींच्याही परिचयाचा नव्हता तो, आणि तो स्वामीजींना म्हणाला, हा माणूस बराच वेळ तुम्हाला शिव्या देत आहे, थोडे बलवान आहात तर हे का सहन करता? हा तो अपरिचित अनोळखी व्यक्ती येऊन स्वामीजींना म्हणाला की हा व्यक्ती आहे, तुम्हाला स्वतःला तुम्हाला शिव्या देत आहे, तुम्ही बलवान आहात, तुम्ही का सहन करता? त्यामुळे त्याला तो व्यक्ती म्हणत होता स्वामीजींना की त्याला त्याला त्यावर स्वामीजी म्हणाले, स्वामीजी गालातल्या गालात हसणे, स्मित हास्य म्हणाले, हसून कुणीतरी तो अपरिचित व्यक्ती स्वामीजींना सांगत होता की तो तुम्हाला शिव्या देतो, त्याला थोबाडीत हाणा, त्याला रागवा. परंतु त्यावर स्वामीजी स्मित हास्य करत म्हणाले, हे मित्रा, पण कोणी तुला काही देऊ करतो, तुला काही देऊ करतो आणि काही तेव्हा काय होते? म्हणजे एखादा व्यक्ती तुम्हाला येऊन तुम्हाला काही देण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्ही जर घेत नसाल तर ती वस्तू काय असेल, ती गोष्ट कोणाकडे राहील? देणाऱ्याकडे. तेव्हा काय होते, ती गोष्टी देणाऱ्याकडेच राहील असे त्या व्यक्ती बरोबर आहे. त्यांच्या शिव्यांचा स्वीकार करण्याचे नाकारतो, मग त्या त्याच्याकडेच राहतील. ते ऐकून स्वामीजींना शिव्या देणाऱ्या माणसाने काय मागितली? क्षमा मागितलेली आहे. अशा पद्धतीचा हा उतारा होता.
सार्थक, माईक चालू कर बाळ.
Yes sir.
आवाज येत नव्हता का?
सर, तुम्ही बोर्ड कर गेलते ना, तेव्हा गुतत गुतत येत होता.
असं आहे का? बोर्डकडे गेल्यानंतर आवाज गुतत गुतत येत आहे का?
हो.
चला विद्यार्थी मित्र, इकडे लक्ष द्या आता. ते थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम.